टोल नाक्याच्या काट्यावर काटा केला बघा, काटा किती आला बघा, 2580 अंडर लोड.
उनको 15 रुपए में इडली, डोसा, वड़ा और आलू भात, पूरी, ये सब मिलेगा। और 10।
पंजाब हॉटेलवर थांबलो नाश्ता करायला बघा, परोठा सांगितलं तो ऑर्डर परोठा. अरे तुम्ही दोनच, तुम्हाला तुमच्याकडे स्टाफ नाही का काय नाही का काय नाही, स्टाफ सगळा इलिगली पैसे गोळा करायला ठेवलाय. आता हे हॉटेल ग्रामपंचायत मंगळवेढ्याच्या पुढे आहे, बघूया कसं लागतंय मटण, करू टेस्ट यांची. कंटेनर रिपर पलटी झालाय, बेकार बेकार. इथं लोक मध्ये एकदम छोटीशी कंपनी आहे, मला वाटलं लय मोठी कंपनी आहे राव, काय त्याच्या आईला दिवस घालवत बसलो मी या मोठ्या कंपनीसाठी. झाली गाडी खाली अर्ध्या तासातच.
आता हे बघ.
चला आता भोंगा फाईट निघायचं, थांबायचं नाही, ब्रेक फेल होऊ शकते गाडी, त्यामुळे आपला भावानं चहा घेतला, चहा घेऊन व्हिडिओला करतोय सुरुवात.
अचानक.
तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर तो ब्लॉग खूप मोठा होता, तर त्यासाठी हा नवीन पार्ट चालू करतोय आपण एपिसोड. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आपण आता पोहोचलोय कर्नाटकमध्ये, हुमनाबादला आहे आपण आता. आता पुढे कुठेतरी जाऊन जेवण करू, उपवास सोडू आणि तिथंच झोपू. मग सकाळी उठून जाऊ, सकाळी कव्हर करत जाऊ सोलापूर वगैरे तसंच, कारण अजून त्याचा फोन आला नाही. खाली होणार असली तर जाऊ रातोरात, नसली होणार तर मग काय निवांत जायचं, कारण उद्या खाली होणार नाही, परवा होणार. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. भावांनो टोल नाक्याच्या काट्यावर काटा केला बघा, 2580 किलो वजन आलाय, अंडर लोड आहे आपली गाडी. सांगितलं होतं तेवढा 600 किलोच माल आहे, काय विषय नाही. 600 पण नाही, 580 म्हणजे हाय मापात आहे, काय विषय नाही. भावांनो आपले एक फॅमिली मेंबर भेटले, MH 14 freezer वाली गाडी, काय म्हणायचं याला, रिपर वाली गाडी, रिपर वाली मेडिसिन हैदराबाद वरून चालली असेल पुण्याला. त्यांची फिक्स लाईन असते बरं का. तो धंदा लय भारी आहे बरं का, भाडी लय तयार असते त्यात. फक्त कंपनी स्वतःच्या गाड्या घेतात, ड्रायव्हर लोकांना धंदा देत नाहीत. असा लफडा आहे इथं, कारण हे कॉस्टली माल असतो, किंमत पण जास्त असते आणि बाकीच्या गोष्टी पण असतात, टायमिंग बिमिंग लय भानगडे असतात त्यांच्या, त्यामुळं ते कंपनी स्वतः घेत्या गाड्या आणि ड्रायव्हर ठेवतात. डबल डबल ड्रायव्हर असतं गाडीवर, भाडी बिडी लय टाईट असते त्यांची, खतरनाक असतात. काय काय एजन्सी पण आहेत बरं आपल्या तुर्भ्याला वगैरे आहेत, भरपूर जण आहेत, आमचे मित्र आहेत भरपूर, त्यांच्या गाड्या आहेत अशा.
तर जेवढं फायद्याचं आहे तेवढं हे पण आहे बरं का, कारण टायमिंग असतं, कुठं थांबून बिंबून चालत नाही. काय काय कंपन्यांचा रूल आहे 10 वाजता साईटला, सकाळीच काढायची परत 10ला, असं पण आहे बरं का. काय काय कंपन्या लय भारी सिस्टीम असते. भावना आपण सध्या पोहोचलोय बसवकल्याणला आणि आता अजून तर काय पार्टीचा फोन आला नाही, मी पण त्याला केला नाही. अजून एकदा करतो ट्राय त्याला की बाबा काय उद्या खाली होणार आहे का काय नाही, तर मग जेवणार गच, शेंगभाजी दाबणार आणि झोपणार, असं आपलं प्लॅनिंग आहे. मग बघूया आता कसं होतंय. तर चला पहिल्या हॉटेलवर जाऊ, मस्त असं जेव आमने सामनेवर आणि मग पुढचं बघू. मला इकडचं एवढं माहित नाही जेवण कुठं चांगलं भेटतं. मी रेग्युलर थांबतो त्या हॉटेलला, थांबणार, जेवणार मस्त आणि तिथंच पडी मारणार अंगावर घेऊन, टेन्शन नाही. मस्त एडिट करत बसून निवांत, झोप पण झालेली नाही काल, झोप होऊन जाईल रात्रभर. उद्या दिवसभर निवांत चालू, सोलापूर, सांगोला आणि मग कवठे महाकाल. चला कर्नाटकची आपली टिपी संपली, आपण काय विषय नाही आता. कोण इकडे जाताना कोण काय बघत नाही एवढ्यासाठी. आता काढा, आता घरी जाणार आहे आपण, 5-6 दिवस गावाला थांबणार आहे, कारण गाडीचं काम करायचे, टायर बिर टाकायचे आहेत आणि थोडी कामं आहेत 2-3, ती करून मग जाणार आपण निवांत. ऑर्डर घेऊनच निघणार पुढं. एक ऑर्डर आहे आपल्याकडे कन्फर्म मध्ये, ती लांबची ऑर्डर आहे, मग ते डायरेक्ट मग गाडीचं काम बिम करून टाकाटाक मग निघणार. फक्त आता थंडीच्या ठिकाणी कुठं जाणार नाही आपण, कारण आजारी पडणार आता कुठं. आता एवढ्या हिल स्टेशनला गेलो तर सर्दीनं जाम झाले. आज जरा बरं बेटर वाटायला लागले बघा, नाहीतर लय बेकार अवस्था झाली होती कालच्यानं. मला असं बोलायला येत नव्हतं, म्हणून मी ब्लॉग पण टाकले नव्हते इंस्टाग्रामवर, कारण घशातनं आवाज निघत नाही हो. तो आवाज इंस्टाग्रामचा आवाज आहे का नाही, तो असा खणखणीत काढायला लागतो. युट्यूबला एवढं चालून जातं, काय नाही आपण बोलतोय आता, हे रेग्युलर बोलतोय, पण इंस्टाग्रामचा खणखणीत आवाज लागतो आणि घशातनं प्रॉपर आवाज निघायला लागतो, तेव्हा ते भारी वाटतं ऐकायला पण दुसऱ्यांना आणि सगळं. त्यामुळं तर विषय असा आहे की आता लांबचं भाडं आहे आपल्याला, घरी थांबायचं निवांत, आराम करायचा थोडा. आलोय लांब एवढं जाऊन ट्रिप मारून, काय विषय नाही. निवांत थांबू, टायर बिअर टाकू, गाडीचं मेंटेनन्स करू आणि मग निघू भावा. हा भावना आपण हुमनाबाद बॉर्डरच्या पुढे थांबलो होतो. तर हे हॉटेल आहे बघा इथं, मोमीन धाबा म्हणून. तर हे चाचांचं हॉटेल आहे. तर या हॉटेलमध्ये स्कीम काय चाचा सांगतात बघा, या हॉटेलमध्ये त्यांच्या ड्रायव्हर लोकांसाठी. सांगा चाचा काय?
ये ड्राइवर लोगों के लिए जो भी रोड सी जो हेवी 65 नंबर रोड है, इससे ये नियर हनुमान ढाबा, इसके पास में ये होटल ढाबा है, न्यू मोमिन ढाबा. और इसके अंदर क्या हमारे पास जितने भी लोग को है, जो भी जाते रोड से, उनको 15 रुपए में इडली, डोसा, वड़ा, और आलू भात, पूरी, ये सब मिलेगा और 10 रुपए में चाय भी मिलेगा, फर्स्ट क्लास चाय, स्पेशल चाय.
अरे वाह, वाह.
जो भी लोग है उनको तकलीफ नहीं होना, जो भी टूरिस्ट है, लॉरी ड्राइवर है या कार वाले है, कोई भी आदमी को पूरा 15 रुपए के अंदर टिफिन मिलेगा हमारे पास, पेट भर के.
ओके ओके
ऐसा कुछ टेंशन की बात नहीं, आराम से खा के करके अपना सफर करेंगे लोग.
ओके ओके. तर भावाने हुमनाबाद बॉर्डरच्या पुढे आहे बघा न्यू मोमीन धाबा असं. इथं हनुमानाची मूर्ती अशी मोठी आणि असं पटांगण आहे मोठं. तर येऊन थांबा बरं का, चांगले स्कीम ठेवले चाच्याने. मला वाटलं भावाची गाडी मेडिसिनला आहे, पण भावाची गाडी स्ट्रॉबेरीला आहे. भावानं स्ट्रॉबेरी दिली बघा, ही कसली वेगळी दिल्या, पहिल्यांदाच आयुष्यात बघितली, तोंदल्यासारखी आहे. आणि ही आपली रेग्युलर स्ट्रॉबेरी. भावानं 2 बॉक्स दिलं, थंडीचा आजारी पडायला नको असलं खाऊन. भावानं जेवायला थांबलोय. मस्त अशी बघा आपली डाळ घेतली, उडीद चणा डाळ, रोट्या. हे आपले दादा पुण्याचे आहेत. मस्त असा दणका लावतो आता, थंड वाजते एक तर, त्यामुळे म्हणलं जरा गरम गरमच वाढावं. चला जेवण करून घेऊ. येऊन ह्या धाब्यावर झोपलो होतो. सकाळी सकाळी आपल्या व्हिडिओला होते सुरुवात. तर बघा ही मोठी गाडी पटेल ट्रान्सपोर्ट ह्या दादांची आहे. त्यांनी रात्री मला 1 वाजता उठवलं बरं का, झोप मोड केली आणि परत आता सकाळी उठवलं. ती पलीकडची गाडी बघा अक्कलकोटच्या चाच्यांची, चाचा वळवून आले पुढनं आणि थांबले. आता ते निघाले अक्कलकोटला गुंटूरवरून आलेत आणि आपण पण निघतोय आता. आपली काय आज गाडी खाली होणार नाही, आज दिवसभर सगळा टाइमपास करत निघायचं आपल्याला. तर चला आता करूया सुरुवात आपल्या प्रवासाला, निघूया, बघत राहा. चला भावांनी निघालो आपण धाब्यावरून. ही पुढची चाच्याची गाडी अक्कलकोट आणि आपण निघालो होतो सोबत. आता पुढे जाऊन कुठंतरी नाश्ता वगैरे करू आणि गाडी धुवायची आहे महत्वाची. गाडी लय घाण झाले, गावाला जाऊन क्लीन करायची की इथंच करायची? इथंच करू आपण क्लीन, कारण आज आपल्याला टाइम आहे दिवसभर. गाडी धुवून घेऊ सर्व्हिसिंगवर आणि मग निघू. तर चला आपला प्रवास चालू झालाय सांगलीच्या दिशेनं, कवठे महाकाळच्या दिशेनं. चला पंजाब हॉटेलवर थांबलं नाश्ता करायला. बघा परोठा सांगितलं तो ऑर्डर, परोठा स्पेशल परोठा आहे बघा, तंदुरी परोठा. कसा आहे दणका विषय. चला नाश्ता करून घेऊ मस्त असा.
थांबलो तर दम्मी पंजाब धाबा. काय हॉटेलचं नाव आहे? हॉटेल दम्मी. मस्त असा नाश्ता केला, परोडा एक नंबर भावांनो, पैसा वसूल होता. तंदुरी परोडा दिला, खतरनाक लागला, एक नंबर. मग मस्त असं इथं फ्रेश वगैरे झालो, नाश्ता केला, आता निघूया. म्हणलं डिगी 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 जावं. <laughs> 250-300 रनिंग आहे. आजचा दिवस आहे, आजची रात्र काढायची आणि उद्या खाली होणार आहे गाडी. त्यामुळं चाललोय, निवांत चाललोय. आता सोलापूरला जाऊ, मस्त चटणी बिटणी घ्यायचे, भाकऱ्या बिकऱ्या, मग निघू. <laughs> आपण पोचलो भावानं महाराष्ट्र बॉर्डरला. अरे रे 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 रे, एवढी लाईन का लागली हा? काय लोंबाळ आहे राव, कसली लाईन लागल्या बघा की. कधी व्हायचं काट यांचं बघा. 1 2 3 4 5 6 काट चालू आहे ती. 6 मधले ह्यांनी 2च ठेवल्यात आणि त्याच्यामुळं एवढी मोठी माग लाईन लागते बघा. बिनकामाची लाईन लागली, काय गरज आहे का पण? हे हो हे हे कशाला केल्यात मग? ही बिनकामाचं पैसे देऊन कशाला चालू केले? अरे तुम्ही दोनच, तुम्हाला तुमच्याकडे स्टाफ नाही का काय नाही का काय नाही? स्टाफ सगळा इलिगली पैसे गोळा करायला ठेवला यांनी. हा, आणि इथं असं काय राव डोक्याला ताप. बिनकामाचा आमचं इथं अर्धा तास अर्धा अर्धा तास जातोय. आता जवळजवळ 20 मिनिटं गेलेत माझी लाईन मध्ये. कशाला पाहिजे असलं? ते बिनकामाचेच काटे केलेत का काय? फुकट पैसे सारखं गव्हर्नमेंटचं गेलं काय त्याला? फुकट कशाला चालू केलंय मग ते? एवढं दोनच बांधायचं ना मग, कशाला ते बांधायचं? बिनकामाचं त्याचा टॅक्स आणखीन जायचा आमचा बिनकामाचा. हायला अवघड आहे राव, अवघड आहे यांचं. पण महत्वाचा विषय असा झालाय, आपल्या गाडीचं फ्रंटचं ब्रेक पॅड असतं का नाही, त्या दिवशी मागच्या वेळी मी सर्व्हिसला गेलो तेव्हा मिस्त्रीला म्हटलं होतं चेंज करा, आवाज येतोय, नॉर्मल नॉर्मल आवाज येत होता कधी कधी. पण आता काय विषय झालाय, आता लयच आवाज द्यायला लागलाय, कुई कुई करायला लागले जोरात, ट्रकच आवाज येते ब्रेक मारल्यावर लाईनरचा. तर ते खराब व्हायला आलं की आवाज द्यायला चालू करतात, त्याच्या आधी बदलायचं असतं. 1 लाख प्लस झाले आपलं, आता बदललं पाहिजे. आता मला वाटतंय खाली करून घरी जास्तोपर्यंत टिकलं पाहिजे, करायला जास्तोपर्यंत. रस्त्यात कुठं दगा द्यायला नको, नाहीतर मग ते रस्त्यात टाकावं लागेल घरी जास्त. त्यामुळे मी जास्त ब्रेक मारत नाही, गिअरमध्येच कंट्रोल करतोय, हळूहळू गाडी आपली चालवतोय, पळवापळवी करत नाही, निवांत चाललोय. जास्त ब्रेक मारला तर ते घिसून जाईल आणि मग परत ते रस्त्यात चेंज करावं लागेल. तर रस्त्यात चेंज करण्यापेक्षा डायरेक्ट करायला जाऊन चेंज करू, असा विषय झालाय. नो महाराष्ट्रात आपली झालेली आहे एंट्री मस्त अशी टकाटक. आणि आपण कुठे आहे आता? हे उमरग्याच्या तिथंच आहे कुठेतरी, उमरग्याच्या अलीकडे.
नाश्ता पण झालाय, सगळं झालंय. आता आपल्याला सोलापूरवरून तसंच मंगळवेढा, मंगळवेढ्यावरून सांगोला, सांगोल्यावरनं कवठे महाकाळ असंच जावं लागणार आहे आपल्याला. लय दिवस झालं त्या रोडने गेलो नाही बरं का आपण. लय दिवसातनं चाललाय गडी त्या रोडनं. नवीन रोड आलाय तर गेलाच नाही कधी. जुन्या रोडनं गेलेलो, नवीन रोडनं गेलेलो नाही. जो फोर लाईन झाले का नाही त्या जेवण जायचं. तर चला, मस्त असा अनुभव येणार आपल्याला पहिल्यांदाच. पण सांगलीला आज पोचून तरी करायचं काय? घरी गेलो असतो, घरनं येऊन इकडं परत गेलो असतो, चाललं असतं. पण ती 90 90 180 किलोमीटर रनिंग वाढत होतं. त्यामुळे म्हटलं मग काय नात करायला नको, निवांत जावं. असं पण काय गडबड नाही आपल्याला. आज खाली झाली असते ना, लय भारी काम झालं असतं राव. आता आलोय, अजून महाराष्ट्र पोलीस कुठे भेटलेलं नाहीत. नशीब आज. नळदुर्गाच्या आसपास असतात बघा, तिथं कायम पडीक असते येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या. शक्यतो टेम्पो बेम्पोला अडवत नाहीत, पण त्या कारवाल्यांना लय दमवायला लागले ते आता, कारण कारचं काय ना काय घोळ गावतोच गावतो. आणि टेम्पोवाली हुशार लागलेत आता. टेम्पो म्हणा, ट्रकवाली, गाडीवाले. आम्ही व्हिडिओ करतो आणि तुम्हाला व्हायरल करतो बरोबर. कारवाली कशी भेटतात, थोडस वाईट त्यांना भीती घातली ना लगेच भेटतात. मग पैसे उकळायचे धंदे, दुसरं काय. <laughs> असला विषय असतो. महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद. हा, एक नंबरला यायला लागले बरं का करप्शनला. ओव्हरटेक मारला तुम्ही बंगालला. हा, या या वर या. वरनं तुम्हाला अचानक असं खाली घाली होतो का नाही, असा धप्पा भेटतोय ना तुम्हाला. थांबा जरा, थोडे दिवस थांबा, कार्यक्रम लागतोय तुमचा. म्हणून महाराष्ट्रात एंट्री मारली की आपले सगळे फॅमिली मेंबर सगळी भेटत राहतात बघा. भाऊ मगाच्या मागणं आलं, 1 किलोमीटर चहा प्यायला थांबाच तुम्ही, हॉटेलच नाही भेटला आम्हाला. आता इथं पुढं थांबतो, भेटलं बघा, हे दिसतंय पुढं काहीतरी, इथं थांबतो, चहा घेतो आणि निघतो लगेच. जळकोट मध्ये कार्यकर्त्यांना भेटलो आणि पुढं आलो. नळदुर्गला आपली जुनी गँग सगळी टेलरवाली. काय त्या भावांची पण गाडी घेतली. भावांनी फोन केला, कधी आपले इकडे येणं होत नाही हो. म्हणलं फोन करावं नळदुर्गात, आतावर घरीच होता भाऊ. टेलरवाली सगळी गँग मोठी गाडीवाली भेटली सगळी, भावांची गाडी घेतली आणि निघलोय. आता अंदूरला आलोय, आप्पा यायला लागलाय. आप्पाला कळलं की आप्पा यायला लागलाय. आप्पाला फोन केला, म्हणलं आहे का काय गावात का चेन्नईला आहे? तर आप्पा म्हणा थांबा 5 मिनिटं, घरापासून 200 मीटर आहे. म्हणलं या या. थांबले बघा याला अंदूरला, अंदूर गावाचं नाव आहे. आता काय दिवसभर फुलं आपल्याला टाइमपास, सगळ्यांच्या गाठी घेतच जायचं निवांत. आपण पोचलोय सोलापूरला, कोंडीला आलोय पुढं नसले चटणीला. इथं आपल्याला भाकरी आणि त्या चटण्या आणि खरडा घ्यायचा, आपला फेवरेट आहे इथला. तर चला आता ते घेऊया. गर्दी भरपूर आहे सगळी, ती ट्रॅव्हलर थांबले त्यामुळे सगळी पुण्याची लोक थांबलेत, त्यामुळे गर्दी आहे. म्हटलं गर्दी कमी झाली की आपण जावं. बघू शकता नसले चटणी ब्रँड आहे, ब्रँड भावानो. भावना नसलेल्या एवढी गर्दी आहे ना बाबा, अर्धा तास गेला माझा. हे बघा माग भाकरी घेतलेल्या आहेत, भाकरी आणि चटणी न्यायची होती घरी गावाला मित्रांना घेतले ते, कारण इथले फॅन आहेत सगळे आमचे बरं का गावाकडले चटणीला आणि याला.
भारी लागते एकदम. महत्वाचा खरडा आवडतो आपल्याला. 5-6 पाकिटे घेतली एकदम, विषयच नाही भावांनो. नाद खोळा लागतो दही बी टाकून, खटाखट विषय. गाडीत पण घेतले मसाले वगैरे, मस्त असतात यांचे, म्हणजे टेस्टी लागतं बरं का. कधी आला तर व्हिजिट करा, भारी काम आहे. तर चला निघूया, आपल्याला भरपूर असा उशीर झालाय, 5:30 वाजले इथंच. उशीर म्हणजे आपल्याला कुठं लवकर जाऊन हे करायचं, उद्याच गाडी सकाळी खाली होणार आहे. जाऊन पोचू आणि मग बघू काय असेल ते. चला निघूया आता सोलापुरातनं, डायरेक्ट युटर्न मारू समोरनं आणि विजापूर बायपासला लागून डायरेक्ट निघू आपण सांगोला, मंगळवेढा सांगोला, सांगोल्यावरून कवठे महाकाल. चलो भावना, आपण टर्न मारलाय विजापूर सोलापूर हायवेला. सोलापूर बायपास आहे हा, बघू शकता. मी पहिल्यांदाच आलोय नवीन रोड झाल्यापासून बरं का, कधीच आलो नाही आपण. आता आपल्याला सांगोला, सांगोल्यावरून नाही, पहिला मंगळवेढा, मंगळवेढ्यावरून सांगोला, सांगोल्यावरून कवठे महाकाल असा आपला रूट असणार आहे. मस्त असा हायवे बनवलाय आणि आपला दिवस पण आज मावळला बरं का इकडंच सोलापुरात. मला माहिती होतं 5-6 वाजणार सोलापुरात आपल्याला, <laughs> कारण वाजलेच बघा थोड्याशा रनिंगला. चला आता सांगोल्यात स्टॉप घेऊ आपण आणि मग सांगोल्यातनं सकाळी सकाळी जाऊ, लवकर उठून खाली करू आणि खाली करून लवकर आपल्याला पोहोचायचं आहे, कारण उद्या एका मित्राचं लग्न आहे गावातल्या. ते लग्न किती वाजता आहे मी बघितलेलं नाही टायमिंग अजून, ते बघतो आणि त्या हिशोबाने लवकर सकाळी मागं लागून खाली करून घेऊन कल्टी मारतो. मंगळवेढ्याला. आणि इथं बघा हॉटेल ग्रामपंचायत ढवारा मटन. मटन तर आपल्याला खायचंच होतं, पण आता हे हॉटेल ग्रामपंचायत मंगळवेढ्याच्या पुढं आहे. बघूया कसं लागतंय मटन, करू टेस्ट यांची. थांबलो इथं, मस्त जेवण करू आणि मग निघून मग पुढे जाऊन थांबू. भावानं दणकून जेवण झालं, दणका विषय, झणझणीत एकदम. जरा तिखट होतं, आपल्याला जमलं नाही, डोळ्यात आलं पाणी. अजून बघा सॉ करतोय रस्सा लाल का. ढवारा मटण म्हटल्यावर तिखट राहणारच. दाबून हाणलं तसंच, समाधानाचा ढेकर आला बघा, बरं वाटलं. मस्त जेवण झालं टकाटक. मंगळवेढ्याच्या अलीकडेच आहे, मला वाटलं मंगळवेढा 5 झाला, पण टोलच्या पुढे आलो थोडंसं ना हॉटेल दिसलं, म्हणलं ग्रामपंचायत जरा नाव युनिक आहे, म्हणलं बघूया कसं आहे जेवण. आपल्याला पण मटणच खायचं होतं, पण मी तांबडा पांढरा हुडकत होतो, म्हटलं असेल इथं. पण इथं महत्वाची गोष्ट होती, इथं भाकरी भेटली बाजरीची. तंदुरी खाऊन खाऊन वैताग आलाय, म्हटलं भाकरी दणका लावूया. मग भाकरी दणका लावला, मस्तपैकी 3 भाकरी खाल्ल्या, भात बीत दिला. आळणी राईस काही नव्हता यांच्याकडं, साधा इंद्रायणी राईस होता आपला. मस्त जेवण लय खतरनाक झालं बरं का, भारी आहे जेवण. तसं त्यांच्या प्राईसच्या हिशोबानं भारी आहे. आपल्या इकडे 350-400 रुपये मटण थाळी घेतात आमच्या इकडं. इथं 250 रुपयात मटण थाळी दिली, वरनं एक पाणी बॉटल आपण घेतली.
280 रुपयात भागलं सगळं आपलं ओके मध्ये कार्यक्रम. Thank you. आणि मस्त असं जेवण झालं, भाकरी 3 वाढल्या, भात थोडासा, खतरनाक जेवण झालं. आळणी रस्सा मी लय आवडला, आळणी रस्सा आवडला आपल्याला, भारी होता. म्हणजे पिला आपण 5-6 वाट्या हाणले मी. <laughs> आपल्याला पांढरा रस्स्याची सवय, पांढरा रस्सा एक लागतो गच, तसाच आळणी रस्सा हाणला, एक नंबर होता आळणी रस्सा बरं का. मटण पण क्वालिटीचं होतं, असं काय हे नव्हतं, चांगलं होतं, चांगल्याला चांगलंच म्हणावं. तर चला जेवण झाले, आता करू प्रवासाला सुरुवात. पुढं कुठेतरी जाऊन झोपू, सांगोला वगैरे पास करून, आणि मग सकाळ सकाळी लवकर उठून निघून जाऊ. काहीतरी कांड झालाय, गाडी पलटी झाली बहुतेक. बापरे, मंगळवेढ्याच्या तिथं टेलर आहे का काय? अरे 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 अरे, कंटेनर कंटेनर रिपर पलटी झालाय. बेकार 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 पलटी होऊन पलीकडे गेलाय. नशीब घर नव्हतं, शाळा का काहीतरी आहे, त्या शाळेत घुसलाय कंटेनर. बापरे बेकार बाबा थंडीच. भावना सध्या आपण पोहोचलोय सांगोल्याला. आणि महत्वाचं म्हणजे डिझेल टाकी लागले ब्लिंक व्हायला. ह्या रोडनं पेट्रोल पंपच नाहीत राव, पेट्रोल पंप पाहिजेत राव, पेट्रोल पंप एकही नाही या रोडला. खाली उतरायला लागतंय आता. तर पुढे कुठे झोपू, झोप यायला लागले. रात्री पण झोप झाली होती, पण कशी काय यायला लागली काय माहिती, दाबून जेवल्यामुळे झोप येते बहुतेक. तर चला असं काय विषय नाही. पुढे कुठं हॉटेल बघू आणि मस्त अशी ताणून देऊ. रनिंग आता राहिलं असेल माझं 70 एक किलोमीटर माझ्या हिशोबानं, बघूया आता. भावना आपण इथं सांगोल्याच्या पुढं आलोय. इंडियन ऑइलचा पंप भेटला हायवेला, मग घेतले साईडला. मस्त असं थंडी वगैरे इथं कमी आहे बरं का, जरा थंडी नाही एवढी म्हणावी अशी. तर मस्त अशी झोप घेऊया आता. तर झोपतोय भावांनो, गुड नाईट, भेटू आता सकाळीच. रात्री या पंपावर झोपलेलो, आता उठले बघा सकाळ सकाळ, चहा वगैरे घेऊन आलो आणि आता डिझेल टाकूया आणि निघूया. तर चला आपला प्रवास चालू होते कवठे महाकाल दिशेनं. 50 किलोमीटर राहिले आपली कंपनी. झपाझप जाऊन खाली करून घेऊ. तर चला डिझेल टाकून निघूया. भावना डिझेल टाकून निघलोय. 50 ते 55 किलोमीटर आपल्याला आता कंपनी आहे. आता मला वाटतं टोल वगैरे लागतोय वरती इथं सांगोल्याचा पुढचा टोल वगैरे क्रॉस करू. चहा प्यायला थांबू पुढे, एक भाऊ चाललाय आपला फॅमिली मेंबर, भाऊ बोला पुढे चहा प्यायला थांबू. मग खालनं सर्व्हिस रोडनच टाकले. आपल्याला जास्त ब्रेक मारता येत नाही गाडीचा, कमी मारायला लागतोय, कारण ते ब्रेक लायनर संपलंय पुढचं ब्रेक पॅड बरं का, आवाज लयच द्यायला लागले, त्यामुळे मी जास्त ब्रेक मारत नाही, गेअरवरच कंट्रोल करतोय. जवळजवळ मला वाटते सोलापूरच्या मागणं लयच आवाज देते. कुठं आपण थांबलेलो, हा बसवकल्याणपासनं ते लयच आवाज द्यायला लागलं, त्यामुळं हळूहळू हळूहळू आपलं ब्रेक लय ब्रेकवर जोर दिलेला नाही, आवाज नॉर्मल नाही तर हँड ब्रेक वडतो कुठं कुठं.
लय जोरात ब्रेक मारायचा असला तर हँड ब्रेक वाढायचा, हा विषय चालू आहे. नाहीतर ब्रेक पॅड संपून जाईल, घरी जायच्या पहिलेच कुठेतरी रस्त्यावर काम काढेल. त्यामुळे म्हणलं पहिलं गाडी खाली करू आणि मग हळूहळू जाऊ घरी आणि मग काम करून घेऊ. काय एकदा गाडी खाली झाली की मग काय टेन्शन नाही ब्रेकचं एवढं, हळूहळू जाऊ निघून. तर चला आता पुढे चहा घेऊ आणि निघू. पाहुणा फॅमिली मेंबर भेटले, चहा पाणी केला त्यांच्यावर आणि आता निघूया. कारण आता दिवसभर आता मी कोणाला थांबणार नाही, कारण रस्त्यात लय टाइमपास होतो, मला खाली करून घरी जायचं, लग्नाला पोहोचायचंय. तर चला निघूया आता. जय श्री महाकाल. पण या रोडला आतापर्यंत आपल्याला 2 टोल लागले. एक आपल्याला कुठे लागला मंगळवेढ्याला, आणि आता हा सांगोला पास करून एक लागलाय बघा. पाहुणा आपण आता पोहोचलोय हे कुठलं नागज फाट्याच्या तिथं आहे. आणि बघू शकता पवन चक्क्या बघा कशा आहेत, जत आणि इकडं नागज बिगज पवन चक्क्या आहेत. काय नाद खोळासा सीन आहे, आहे का नाही? नाद या बाद विषय. इकडं पवन चक्क्या लय पहिल्यापासून बरं का. रोड आता झालाय, पवन चक्क्या जुन्या जायच्या कसं दिसतंय या, आहे ना खतरे सीन. कुठं जाताय उत्तराखंडला आणि इकडं आपल्या इकडे काय कमी आहे का? हा <laughs> काय दिसतोय राव सीन सकाळ सकाळ, एक नंबर, मन प्रसन्न झालं बघून बघा. पाहुणा आपला आलोय नागज फाट्याला. आमच्या कराडचं नाव झळकतंय बघा. 95 किलोमीटर कराड आहे राव इथनं. जिथं आपण खाली करणार आहे का नाही तिथनं 80 किलोमीटर मला मॅपला धावते, म्हणजे 80 ते 90 धरा तिकडं. पोहोचलोय सध्या कवठे महाकाळ आणि इथून आपल्याला जत रोडला टर्न मारायचं राव. जत रोडला कंपनी आहे ती आणि रविवारी पण चालू असते वरती इथं लोक मध्ये. एकदम छोटीशी कंपनी आहे, मला वाटलं लय मोठी कंपनी आहे राव. काय त्याच्या आईला दिवस घालवत बसलोय मी या मोठ्या कंपनीसाठी. आता हे बघा कवठे महाकाळला पोहोचले आपण. हा सरळ कराडला आमच्याकडे राईटला जातो रोड, 87 किलोमीटर कराड तासगाव 32 आणि जत आहे इथून 41 किलोमीटर, सलगर 15. सरळ गेलं तर सलगर लागते. तर इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा समोरून पुढे जाऊन. तर चला लेफ्ट घेऊ जत रोडला आणि जाऊ. नाश्ता वगैरे करायचा होता पण आता पहिलं खाली करायचं बघतो आणि मग नाश्त्याचं बघू येऊन मागं. आपण पोहोचलोय कंपनीत. हे बघा असे ड्रम भरले होते, तिकडे काय शूटिंग करायला भेटलं नाही, इथं पण अलाउड नाही, पण आपलं म्हणलं मारूया एक शूट, कोण काय बोलायच्या आधी. तर चला आता खाली करायला लावले, पोहोचले 5 मिनिटात. काल पण कंपनी राव खाली होती का लक्षात नाही राव खाली करायला यायला पाहिजे होतं मी डायरेक्ट इथं. तर चला खाली करून घेऊया आणि निघूया घराकडे डायरेक्ट. झाली गाडी खाली अर्ध्या तासातच. चला आता भोंगा फाईट निघायचं, थांबायचं नाही.
गाडी खाली करून निघतोय गेटवर. दादा आलेत बघ, वॉचमन दादा खोलतात गेट आणि इथनं लेफ्ट मारायचा सरळ आपण डायरेक्ट तासगाव पोलीस मार्गे घरी कराड. ऐ चला, 11 वाजलेत भावानो, गाडी खाली झाली आपली ना. आपण आता निघलोय बघा या रोडवर. आता मला वाटतं 11 वाजलेत, 12-1 वाजेपर्यंत घर गाठणार आहे. मग फाईट तासगाव पलूस, पलूस वरनं डायरेक्ट कराड. हा घरी जायचं मला खावण्याची आकडा कसा बघा. <laughs> आपण पोचलोय पलूसच्या अलीकडं आणि एक वाटेविषयी आपला असा झालाय की ते ब्रेक लाईनर तुम्हाला काल बोललेलो, ब्रेक लाईनरचा खुळखुळ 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 वाजायला लागलाय, घासायला लागलाय. ब्रेक लागतोय थोडा, पण कसं असतं अचानक ब्रेक फेल होऊ शकते गाडी. त्यामुळे आपला मला लग्नाला पोहोचायला उशीर झालाय, तरी पण आपला निवांत चाललोय 60-65 न. अचानक ब्रेक मारला तर ते ब्रेक फेल होईल गाडी, त्यामुळं निवांत चाललो. बघायला ताप नाही, भले लग्न चुकली तरी चालतील, पण हे महत्वाचं आहे, सेफ जाणं घरी महत्वाचं. तर चला चाललोय हळूहळू, कारण सिंगल रोड आहे बघू शकता, त्यामुळे पळवू शकत नाही गाडी. निवांत चाललोय, 60-65 न चालली बघा गाडी. कारण ते खुळखुळ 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 आवाज येतोय ब्रेक लायनरचा. ब्रेक तर लागतोय, पण ते अचानक जर आडवं काय आलं आणि समजा जर ब्रेक दाबायचा म्हटलं आणि अचानक जर त्या ब्रेक नाही लागला, घासलं नाही, कारण लायनर संपलंय त्याचं. मी मागच्या वेळीच मिस्त्रीला म्हणलेलं, मागच्या आता सर्व्हिसिंगला गेलो तेव्हा, की चेंज करा. मिस्त्री म्हणले चालतंय 5-6 हजार किलोमीटर चालवा. मग आपलं 5-6 हजार किलोमीटर म्हणजे जवळजवळ 5-6 दिवसात होतं, त्यामुळं ते संपलं जाऊन येतो. जास्त मी तरी ब्रेकचा यूज केलेला नाही. मला सोलापूरपासून ते आवाज द्यायला लागले, कुई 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 आवाज लय यायला लागला कुत्रे वळल्यागत. पण आता कुळकुळ कुळकुळ म्हणजे ते संपलंय पूर्ण, ते नट घासायला लागले त्या याला. बिन ब्रेक मारताच ते वाजायला लागले, आणि ब्रेक मारल्यावर तर ते वाजतेच, पण बिन ब्रेक मारता परत जर ते मला वाटतंय ते हे असतं ना, डिक्स असते ना, डिक्सला डॅमेज करतं जास्त असं चालवलं की, त्यामुळे परत डिक्स खोलून न्यायला लागलं लेंथवर. त्यामुळे जास्त ब्रेक दाबत नाही, हळूहळू चाललोय. जर कुठं ब्रेक मारायचा झाला तर हँड ब्रेक वडतोय आणि थांबवतोय गाडी. तर चला पोचूया हळूहळू का होईना पोचतोय तसा बराच कराडात. आणि उद्या टाकून घेऊ मग ते ब्रेक पॅड. आता हळूहळू आपण मागच्या वेळी गुजरातवरनं गाडी, मी बँगलोरवरनं एकदा कराडला आणलेली गाडी बरं का, ब्रेक पॅड गेलेलं असंच, माझी जुनी गाडी हँडब्रेक मारत मारत आलेलो तसंच, कारण रात्रीचं कुठं भेटलं नाही, मग सकाळी कराडला येऊन करून घेतलं, असा विषय असतो. त्यामुळं गाडी कधी पण सेफ चालवायची. हे ब्रेकचं महत्वाचं काम ब्रेक आहे बरं का. काय नसं नका तुमचं क्लिअर, ब्रेक लागला पाहिजे. लागतो ब्रेक, नाही असं नाही, पण थोडीशी जसा रेग्युलर लागतो त्याच्यापेक्षा थोडासा कमी लागतो, त्यामुळे चिटकायची शक्यता असते. त्यामुळे आपलं रिस्क घ्यायची नाही, निवांत चालायचं. तर चला पलूस वगैरे आता हानू, पलूस वगैरे जरा क्राऊडचा एरिया असतो, तिथून हळूहळू जाऊ आणि मग काय मग आपला कराडात पोचू. उद्या ब्रेक लाईनर चेंज करू. आज काय आपल्याला उद्या मंगळवार आहे, आज घेऊन जाऊ, जाताना उद्या चेंज करू आपल्या इकडं. त्या विषयात आपण निवांतच आहे, कधी पण करू, काय विषय नाही त्याला. चला आपण कारव्याला आणि घ्या आमच्या मस्त कृष्णामाईचं दर्शन. कसं आहे? टेंभू दिसतोय बघा इथे, टेंभू.
तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब तेवढं करून जावा. तर चला, आता भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.